राघवे ख्याती केली.
मनुष्याकृती राघवे ख्याती केली.
शिळा शिखरे सागरी तारिली.
शिळा शिखरे सागरी तारिली.
तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी.
तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी.
जळी रक्षिले निर्जीवा कागदासी.
जळी रक्षिले निर्जीवा कागदासी.
महाराज हा जन्मला मृत्युलोकी.
महाराज हा जन्मला मृत्युलोकी.
तुझी उपमा नाढळे इहलोकी.
तुझी उपमा नाढळे इहलोकी.
भव सिंधुसी बांध सर्व सुख झालो सर्वांकार
आनंद निर्भर डुलत असो.
असैसा कोठे आठवची नाही देहीच विधी भोगू दशा.
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप लागोनी ती पाप पुण्य अंगा.
वरी वरी बोले युद्धाची गोष्टी परसैन्य भेटे नाही दारू.
पराव्याचे भार पाहुनिया दृष्टी कापतसे पोटी थरथरा.
मनाचा उदार रायाचा झुंजार फिरंगीचा मार मारे कसर.
धन्य त्याची माय धन्य त्याचा बाप अंगी अनुताप हरिनामे.
तुका म्हणे साधू बोले खडगदार.
खोचते अंतर दुर्जनाचे.
गंधर्व नगरी.
धन्य त्याची शक्ती भक्तीचे ख्याती तुका म्हणे मुक्ती पावे रंग.
मी तो पवना जाऊ. बाप रखुमा देवर विठ्ठलू राया. बाप रखुमा देवर विठ्ठलू राया.
बाप रखुमा देवर विठ्ठलू राया.
लागेन मी पाया वेळ वेळा.
लागेन मी पाया वेळ वेळा.
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
पुढं सरकून बसा पुढं.
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठाला विठाला. पुढता पुढती आस सेवावी हे, देवा हाती रूप धरविला आकार, किंवा देवा हाती रूप धरवू आकार, नेदू निराकार होऊ त्यासी, विटे ऐसी सुख नोहे भक्तिरस, पुढता पुढती आस सेवावी हे. तुका म्हणे चित्त निवांत राहिले, तुका म्हणे चित्त निवांत राहिले, ध्यायी ती पाऊले विटेवरी, विटे ऐसी सुख नोहे भक्तिरस, पुढता पुढती आस सेवावी हे. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
अनेक लोकांचं एक चांगल्या प्रकारे संघटन करून जगद्गुरु तुकोबारायांचा विचार हा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण चांगलं केलेलं आहे. त्याबद्दल आपल्याला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. माझ्याकडं वेळ अतिशय कमी आहे, अकरा ते साडेबाराचीच वेळ आहे आपल्याला.
विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय जय पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठोबा रखुमाई.
बोला पुंडलिक.
जय जय विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय जय विठोबा.
हे रिलीज केलं त्यांनी त्या काळामध्ये. आम्हाला त्याचा एक सेट प्रेझेंट पण दिला होता चांदीचा.
आणि त्यावेळेस भारत देशाचे अर्थमंत्री आमचे बाळासाहेब विखे पाटील होते आणि त्यांनी त्यांना सूचित केलं तर हे नाणं प्रकाशित करा तुकाराम महाराजांचं, त्यांचं कार्य मोठं आहे. आणि त्याची दखल त्यांनी घेतली, गाथा वाचला वाजपेयीने, काय हरकत नाही म्हणजे तुकाराम महाराजांचं नाणं आपण रिलीज करू. आणि त्या पद्धतीने रिलीज झालं. आणि त्या डायसवर चार पाच मंत्री होते, कॅबिनेट केंद्रीय मंत्री, त्याच्यामध्ये थोडी त्रोटक नावं मला माहीत आहेत आता, ह्याला वीस वर्ष होऊन गेली असतील मला वाटतं, म्हणजे तो काळ त्यावेळेला. आणि रामनाईक होते आमचे बाळासाहेब विखे पाटील, जसवंत सिंग होते त्या डायसवर, आमचे सदानंद मोरे पण होते. ही सगळी मोठी माणसं वरती होती. आणि सगळ्यांची भाषणं झाली आणि अध्यक्षीय भाषण शेवटी असतं. अध्यक्षीय भाषणाला सुरुवात केली वाजपेयीने. त्यांचं ते बोलण्याचं टोनिंग, त्यांचं उंचीचं हिंदी, आमचं हिंदी म्हणजे टपोरी हिंदी. आणि सगळ्यांनी स्तुती केली, सगळ्या मंत्र्यांनी स्तुती केली. वाजपेयी साहब ने बहुत बड़ा काम किया है, अरे तुकाराम महाराज का ये नाना निकला. ये जसवंत सिंह कहते, राम नाईक कहते, बाळासाहेब विखे पाटील कहते, बड़ा काम किया, बड़ा काम किया, ए नाना निकला तुकाराम महाराज का. अशी स्तुती केली आणि त्यांनी भाषणाला सुरुवात केली. अरे सब कहते हैं, राम नाईक कहते हैं, बाळासाहेब विखे पाटील, जसवंत सिंह, सदानंद जी मोरे, ये सब लोग कहते वाजपेयी ने बहुत बड़ा काम किया, बहुत बड़ा काम किया. क्या काम किया कि तुकाराम महाराज का नाना निकला. अरे उनका नाना निकला ये तो मामूली काम है, अभी बड़ा काम नहीं, ये बहुत बहुत मामूली काम है. औरंगजेब ने धातु का नाना निकला था, कई दिन चल जाएगा, बंद हो जाएगा. ये धातु का नाना है तुकाराम महाराज का, ये मामूली काम है. अरे तुकाराम महाराज का इतना बड़ा काम है, इतना बड़ा काम है, उतना नाम कितने दिन लोग ले जाएंगे और हमारा नाम कितने दिन लोग ले जाएंगे. याला म्हणायचं मोठा माणूस. जब तक वाजपेयी का सरकार है तब वाजपेयी अच्छा है, वाजपेयी अच्छा है, वाजपेयी का काम अच्छा है. जब तक वाजपेयी का सरकार खत्म हो जाएगा तब तक वाजपेयी खत्म हो जाएगा. म्हणजे असं. पण तुकाराम महाराज का नाम जब तक चंद्र सूर्य है तब तक उनका नाम रह जाएगा. उतना ही.
सेवित साधू संत मनोवेधला माझा आरती ज्ञान राजा.
मनो कनकाचे
कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद तुंबर साम गायन करी आरती ज्ञान राजा.
गायन
महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मनोवेधला माझा.
पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवी सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाने. अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु नामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. हा तुके.
हा संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी साजरा होत असताना शिवजन्मभूमीलाही हा मान मिळाला आणि चैतन्य महाराजांनी दिलेला रामकृष्ण हरी हा मंत्र आणि त्याचा साधलेला योग, आणि या योगाच्या निमित्तानं मी सर्व आदरणीय व्यक्तिमत्व व्यासपीठावरचे आमचे छोटे माऊली असतील, या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की या आशीर्वादाचा योग हा खरं तर माझ्या भाग्यात तुमच्या सगळ्यांमुळं आला. त्यासाठी ओतूरकरांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. कारण कुठलंही काम करा परी अधिष्ठान असावे भगवंताचं हे कायम म्हटलं जातं. आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगताना भागवत धर्माचे या मातीवर असणारे जे ऋण आहेत ते कुणालाही विसरून चालणार नाहीत. कारण परकीय आक्रमक आले, परकीय आक्रमक आल्यानंतर साडेतीनशे वर्ष जेव्हा महाराष्ट्र हा गुलामीमध्ये होता तेव्हा हातातली तलवार सुटली होती, पण हातातली तलवार सुटली तरी सुद्धा मूठ वळलेली जर कोणी ठेवली असेल तर ती खांद्यावर असलेल्या भागवत धर्माच्या पताकेनं ती मूठ वळलेली ठेवली. आणि म्हणूनच जे अधिष्ठान आहे, काम कोणतंही करत राहा, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, या स्वराज्यापेक्षा आकारानं मोठी असलेली अनेक राज्य जगाच्या पाठीवर झाली असतील, अनेक राज्य उदयाला आली, अस्ताला गेली, पण साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं नाव घेतलं की ऊर अभिमानानं भरून येतो. याची शिकवण कुठंतरी या भागवत धर्मामधली परी अधिष्ठान असावे भगवंताचे, यामधलं जे नैतिक अधिष्ठान आहे ज्याचं या भागवत धर्माला, वारकरी संप्रदायाला फार मोठं योगदान आहे. कारण तेहतीस कोटी देव आहेत धर्मात. या तेहतीस कोटी देवांचं जेव्हा लहानपणी आम्ही गोष्टी ऐकायचो तेव्हा लहानपणी गोष्टी ऐकत असताना प्रत्येक देवाकडे कुठलं ना कुठलं शस्त्र आहे. कुणाकडे गदा आहे, कुणाकडे धनुष्य आहे, कुणाकडे सुदर्शन चक्र आहे, पण तेहतीस कोटी देवांमध्ये एकच सावळा पांडुरंग असा आहे की हातात शस्त्र नाही, हात कटेवर आहेत, पण अख्खं जग नतमस्तक होतं. मायेनं जग जिंकता येतं. आणि हे मायेनं जग जिंकता येत असताना आता मध्ये कुंभमेळा जेव्हा झाला तो कुंभमेळा पाहताना सगळ्या जगाचे डोळे दिपले होते. आणि त्याचवेळी मनात कायम हा प्रश्न होतो की असाच मेळा, हा वैष्णवांचा मेळा हा चंद्रभागेच्या तीरी जेव्हा होतो तेव्हा अठरा पगड जातीचे लोक एकत्र येतात, भेदाभेद विसरला जातो, माणसातला फक्त माणूस पाहिला जातो. आणि इतकंच नाही तर पुरुष आणि स्त्री या भेदामध्ये सुद्धा संत जनाबाई सुद्धा म्हणू शकतात, डोईचा पदर आला खांद्यावरी. हे मोकळेपणे माणसाला माणूस मानणं आहे आणि माणसातल्या माणुसकीला केलेला रामराम आहे हा केवळ वारकरी संप्रदायात आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे जे आशीर्वाद आहेत ते आशीर्वाद असेच पाठीशी राहोत. आपल्या सगळ्यांच्या योगानं, आपल्या सगळ्या.
देव उभा तैसी तव चरणाची शोभा.
तुका विरळा ज्ञानेश्वर नामयाचा ज्योतिवारी.
तेथे असे देव उभा तैसी तव चरणाची शोभा.
ऐसा.
टाळ बांधून व्यवस्थित ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी ठेवा. शिस्तीचं पालन करायचं आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी खरं तर ज्यांच्या मार्ग आजचा कथेचा सहावा दिवस.
तुकाराम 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 तुकाराम.
भटकलं ध्यान ध्यान थेट वांग्याच्या बागात गेलं. अरे वांग्यात फार गवत झालंय, हे उपटायचं नाही. माळी बाबा कामाला लावलाय, पण कुठे गेला माळी बाबा? त्याचे कसं ध्यानात नाही, काय कोणी लक्ष कसं द्यायना. शंभर सुगरणी भाताळणी एवढे कामगार ठेवले, एवढं गवत वाढलंय, म्हणजे कोणाचं ध्यान कसं नाही. आता पूजा अर्चा झाली का माळी बाबाचा कानालाच धरतो, असं त्यांचं ती मनात घोटमळत होतं. तेवढ्यात तुकाराम महाराज आले. पण महाराज मागं उभा राहिले, त्यांचे नित्यनेम चालू होता. महाराजांनी आपलं लांबूनच हात जोडला आणि महाराज बसले वसरीवर. तुकोबाराय वसरीवर बसले.
त्यांचा वैश्वदेव झाला आणि ते तुळशीला पाणी घालायला आले. तुळशीला पाणी घातलं आणि ओसरीवर पाहिले तर तुकाराम महाराज बसलेले. आता यांनी तुकाराम महाराजाला ओळखलं. आणि मग चिंतामणी देवाने विचारलं, तुकोबा कधी आला तुम्ही? तुकाराम महाराज म्हणजे मगाशी तुम्ही वैश्वदेव करताना वांग्याच्या बागात गेले होते तेव्हाच आलो म्हणले. असलं पाहिजे. ताट टाक, ताटाला पाट टाकले. ताट हा एक यज्ञकुंड आहे, त्याला आसन पाहिजे खाली. वा, बसायला पाट ताट. कधीही जेवण कर, थोड्या वेळाने येतील, त्यांचा पितांबर पिळून पहा, अंगावरला खारट पाणी निघल. चिंतामणी म्हणलं, मी गणपतीचा उपासक, हे पांडुरंगाचं उपासक, पांडुरंग कुठं जातं येतं हे यांना माहिती, पण गणपतीचं कसं माहिती? गणपतीचं मला माहिती पाहिजे होतं, गणपती मला तर काहीच माहित नाही गणपतीचं. बाकीचे ब्राह्मण लागले ताटा बिठा आपटायला, तांबे बिंबे खडबाड खडबाड करायला. अखेर शेवट गणपती येईनात. आणि मग चिंतामणी देव उठले आणि तुकाराम महाराजाला हात जोडून गुडघे टेकले. देव म्हणे तुकया एवढी कैची थोरी, अभिमाना भितरी नागवलो. देव म्हणजे चिंतामणी देव, देव म्हणजे पांडुरंग देव नाही घ्यायचा. हे परंपरेने ऐकलं तरच अर्थ लागत येईल, नाही तर अर्थाचा अनर्थ काही सांगत बसतील लोक. एकाने देवा आईशी तुझी ख्याती, आईसे मागत नाही तुझ चरण दाखवावे मज. गणराया तुमच्या प्रताप आम्ही ऐकून आहो, या गावात तुम्ही वांज गायला दूध फोडलेलं या पिंपरी चिंचवडला. मग या भोळ्या तुकोबाची भक्ती पाहून जर तुम्ही प्रगट झाले तर तुमचा आणखीन महिमा वाढेल की तुम्ही भोळ्या तुकोबासाठी प्रगट झाले. अहो नुसती हाक मारली, गणपती बाप्पा ताटोर येऊन बसले. गणपती बाप्पा
मोरया.
पण आपलं गणपती
तुकाराम तुकाराम
तुकाराम, टाळी टाळी टाळी.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. दादांचा सन्मान या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके. नाही नाही, मला काय करताय?
खूप धन्यवाद. असो. आणि त्यांनी खूप खूप चांगला उत्सव सिद्धटेकला केला खूप, आणि जवळजवळ पस्तीस लाख रुपयाचा मंडप त्यांनी दिला होता. म्हणून त्यांचाही सन्मान इथं ज्यांनी पस्तीस लाख रुपयाचा मंडप दिलाय असे आदरणीय अतुल शेठ बेनके हे त्यांचा सन्मान करते. सर्वांनी जोरदार टाळी वाजा. या सन्मानात साहित्य घ्या.
यांच्या पवित्र पा पादुका आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी ज्या इथं आल्या, त्याचा जो उत्सव इथं साजरा केला जातोय, त्या कार्यक्रमाला माझ्यासारखा कार्यकर्ता इथं येऊन पवित्र पादुकेचं दर्शन घेऊ शकतो, आपल्या सर्वांचं दर्शन घेऊ शकतो, याचा आधार, आदर आणि अभिमान नक्कीच मला त्या ठिकाणी आहे. कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा विठ्ठल महाराजांनी पुढाकार घेऊन.
सर्व काळ प्रेम सर्व काळ.
विठू माऊली हाची वर देई,
विठू माऊली हाची वर दे,
विठू माऊली हाची वर देई,
विठू माऊली हाची वर दे.
संचरुनी राही हृदया माझे,
संचरुनी राही हृदय माझे, संचरुनी राही हृदय माझे.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
गोड तुझे रूप गोड तुझे नाम. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, कुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
लावून घ्या महाराज.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु, पढिये देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवारावे, पढिये देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. योगक्षेम त्यांचे जाणे जडभारी, योगक्षेम त्यांचे जाणे जडभारी, वाट दावी करी धरोनिया, पढिये देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. तुका म्हणे नाही विश्वास ज्यामनी, तुका म्हणे नाही विश्वास ज्यामनी, पहावे पुराणी विचारोनी, पढिये देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
प्रसिद्ध तो रोज अभंग म्हणतो, पण काय झालंय ते रोज म्हणल्यानं त्याच्या अर्थाकडे बघावं वाटत नाही. अतिपरिचयात अवज्ञा संतत गमनात अनादरो भव, मलय भिल्ल पुरंध्री चंदन तरुकाष्ठम इंधनम कुरुते, असं काहीतरी होऊन गेलं आपण. जाऊ द्या, अभंग फार महत्वाचा आहे आणि याची मांडणी फार शास्त्रीय, फार शास्त्रीय मांडणी. मी आपल्याला सरळ अभंगाची मांडणी एक दोन वाक्यामध्ये सांगतो. पहिल्या चरणामध्ये सिद्धांत आहे, संत आणि परमात्मा यांचा अभेद असतो, हा सिद्धांत पहिल्या चरणात. तो सिद्धांत सिद्ध करण्याकरता तीन युक्तिवाद नंतरच्या चरणात आहे आणि ते युक्तिवाद आपल्याला पटावेत म्हणून शेवटच्या चरणामध्ये प्रामाण्य. नाही प्रतिज्ञा मात्रेण वस्तुसिद्धी अपितु लक्षण प्रमाणाभ्याम दिलं ना, तर नंतरच्या तीन चरणामध्ये लक्षण आहेत आणि शेवटच्या चरणामध्ये प्रमाण आहे. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पहावे पुराणी विचारून. हे लक्षात घ्या. हे
चला जाऊ माझे गाव विठ्ठल, माझे जाऊ विठ्ठल.
तुकोबारायांच्या नामाचा जप करावा. आपण तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम या परिणामाकडे प्रवृत्त व्हावं. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो वासुदेवची होतो अखंड वदनी वदेतो नाथ महाराज म्हणतात. त्या पद्धतीनं ज्ञानोबारायादिक संत महात्म्यांच्या तुकोबारायांच्या नामाकडे, तुकोबारायांच्या चरणाकडे, तुकोबारायांच्या विचाराकडे आपण प्रवृत्त व्हावं. संतांचे विचार जेवढे ज्या पद्धतीनं जिथं आत्मसात करता येतील तेवढे आत्मसात करायचा प्रयत्न माणसाने करावा. गंमत अशी असते, तुकोबारायांचंच एक वचन आहे. तुकोबारायांनी आपल्याला असं सांगितलंय, न घालावी धाव मनाची ओढी वचनी आवडी संतांची, असं तुकोबारायांनी म्हटलंय. आपल्या मनाच्या मागे धाव घालू नये, संतांच्या वचनाच्या मागे आपली धाव असावी. आणि आपली धाव संतांच्या वचनाच्या मागे असावी, मनाच्या मागे असू नये. याचा दुसरा अर्थ आपल्याला करता येऊ शकतो, संतांच्या वचनाचा आपल्या मनाप्रमाणे अर्थ करू नये. संत महात्मे जे सांगतात ते तेवढं आणि तसंच्या तसं आपल्याला ग्रहण करता आलं पाहिजे. संतांच्या वचनावरचा अविश्वास म्हणजे मानवी जीवनाच्या अधःपतनाचा प्रारंभ आहे, हा विचार आपण लक्षात घ्या. आणि तुकोबारायांच्या ज्ञानोबारायांच्या अक्षरांवर, शब्दांवर, कृतीवर, चरित्रावर विश्वास ठेवून, नामावर विश्वास ठेवून आपलं जीवन परिपूर्ण करण्याकडे आपल्या सगळ्यांची वाटचाल व्हावी, तशी प्रवृत्ती निर्माण व्हावी, याच्याकरता हा मोठा सोहळा संपन्न करण्यात आला. काय त्यांना तरी मिळालंय आणि काय आपल्याला तरी मिळणार? माऊलींना काय मिळालं? घोंगडं झडकून बाहेर पडले पायथ्याशी, इथंही घोंगडं झटकून बाहेर पडणार, इथं सुद्धा. हे असंच जर असेल तर त्यांना काय मिळालं? तर काही नाही. पण आपल्याला काय मिळालं याचा विचार मात्र आपण केला पाहिजे. त्यांना याच्यातून काही मिळणार नाही. कुठल्या कीर्तनकाराला काय मिळणार? काही मिळणार नाही. हेतू एकच आहे, अरे समाजाने संत वाङ्मयाकडे प्रवृत्त व्हावं, कल्याण करून घ्यावं, एवढीच प्रामाणिक तळमळ.
ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली
तुकाराम ज्ञानेश्वर.